तर 4 दिवसांमध्ये आंदोलकांची 10,000 वाहनं मुंबईमध्ये आलेली आहेत. 5,000 गाड्या मुंबईच्या वेशीवर अडवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रभरातून 60 हजारांच्या वर आंदोलक हे मुंबईमध्ये दाखल झालेत. आणखी काही आंदोलक हे मुंबईमध्ये येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मराठा आंदोलनासाठी महाराष्ट्रभरातून आलेल्या आंदोलकांचा आकडा हा 60 हजारांवर पोहोचलेला आहे. आंदोलकांनी आणलेल्या 400 गाड्या आझाद मैदानाजवळील रस्त्यांवर दुतर्फा उभ्या आहेत. तर आंदोलकांच्या मुंबईत 10,000 गाड्या आल्याचा अंदाज आहे आणि त्यापैकी 5,000 गाड्या परत गेल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. तर 4 दिवसांमध्ये आंदोलकांचे 10,000 वाहनं मुंबईमध्ये आल्याची माहिती मिळतेय. तर 5,000 गाड्या या मुंबईच्या वेशीवरच अडवल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. तर मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक हे मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याच वाहनासंदर्भातली ही महत्त्वाची माहिती देखील समोर आली आहे.
Zee 24 Taas.